हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे. आज आपण तीन मराठी वाक्य इंग्लिशमध्ये करणार आहोत. वाक्य बोर्डवर लिहिली आहेत मराठीत, इंग्लिशमध्ये कशी करायची हे अख्खं डिटेल सांगते. म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही स्वतः प्रयत्न कराल तेव्हा निश्चितपणे त्या स्टेप्स फॉलो करून, त्या पद्धतीने विचार करून इंग्लिशमध्ये तुम्ही आणि बरोबर इंग्लिशमध्ये तुम्ही करू शकाल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ॲज युजल जोडीला टिप्स मी सांगणारच आहे, ट्रिक्स सांगणार आहे मराठीतून इंग्लिशमध्ये करताना कसं करायचं असतं त्याच्या. सो सुरुवात करूया. पहिलं वाक्य मी लिहिलं आहे, मी साताऱ्याला जाईन. मी साताऱ्याला जाईन. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपण मराठी वाक्य इंग्लिश करणार आहोत तेव्हा विचार करायचा की वाक्य कुठच्या प्रकारचं आहे. आता मी साताऱ्याला जाईन हे वाक्य असर्टिव्ह सेंटेन्स. असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे आपण मराठीत म्हणतो विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य आहे. आता जेव्हा विधानार्थी वाक्य असतं तेव्हा वाक्याची रचना पहिला कर्ता आणि नंतर क्रियापद अशी करायची. कर्ता अधिक क्रियापद. आता विचार करताना इथे ह्या वाक्यात मी साताऱ्याला जाईन, मी हा कर्ता आहे, मीला इंग्लिशमध्ये शब्द आहे आय, म्हणून आपण सुरुवात करणार आय कर्त्याने. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापद. क्रियापद काय आहे या मराठी वाक्यात? मी साताऱ्याला जाईन. जाईन हे आपलं क्रियापद आहे. आता क्रियापद आपल्याला कळल्यानंतर काळ कुठचा आहे तो ठरवायचा. जाईन म्हटल्यावर सरळपणे तो भविष्यकाळ आहे आणि भविष्यकाळातला पहिला प्रकार साधा भविष्यकाळ, तो तो काळ आहे. साधा भविष्यकाळ इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो simple future tense. Simple future tense. काळ ठरला. काळ ठरल्यानंतर त्या काळात आपण कशी रचना करतो क्रियापदाची हा विचार करायचा. आता सिम्पल फ्युचर टेन्स किंवा साध्या वर्तमान काळात आपण विल हा शब्द म्हणजे ते क्रियापद आहे ते घेतोच, कंपल्सरी घ्यायचंच असतं विल हे क्रियापद, आणि त्याच्यापुढे जे काही मुख्य क्रियापद असेल ते लावायचं नुसतं. विल आणि V1. V1 म्हणजे सगळ्यात पहिल्या नंबरचं क्रियापद, मुख्य क्रियापद. जाणं यासाठी क्रियापद आहे गो. गो हेच मुख्य क्रियापद आहे आणि म्हणून आपण लिहिणार will go. I will go. I will go. I झाला आपला कर्ता आणि will go हे झालं आपलं क्रियापद. दोन गोष्टी झाल्या, बेसिक महत्त्वाच्या दोन गोष्टी पूर्ण झाल्या. पुढे आता काय करायचं? साताऱ्याला या शब्दाचं इंग्लिशमध्ये आपल्याला बनवायचं आहे. आता ला हा जो प्रत्यय आहे त्या प्रत्ययासाठी आपण इंग्लिशमध्ये करताना टू हे वापरतो. I will go to आणि कुठे जाईन तर सातारा.
I will go to Satara. वाक्य आपलं पूर्ण झालं. जसं मराठी आहे तसं सेम आपण इंग्लिशमध्ये करून पूर्ण केलं. I will go to Satara. कर्ता आहे आय आणि क्रियापद आहे will go. काळ कुठचा आहे? सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. एक वाक्य पूर्ण झालं. दुसरं वाक्य पाहूया. मराठीत काय लिहिलं आहे? मी साताऱ्याला जाणार आहे. मी साताऱ्याला जाणार आहे. या वाक्यातून आपल्याला काय समजतं? सगळ्यात पहिली स्टेप मी म्हटलं तसं प्रकार कुठचा ते ठरवायचं. मी साताऱ्याला जाणार आहे वाक्याचा प्रकार विधानार्थीच आहे, म्हणजेच असर्टिव्ह सेंटेन्स. असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे विधानार्थी वाक्य आहे. म्हटल्यावर रचना कशी असते? कर्ता अधिक क्रियापद. ही रचना फिक्स, कर्ता पहिला नंतर क्रियापद. आता आपण परत कर्ता मी म्हणजेच आय घेणार आहोत आणि क्रियापद म्हणून आपण इथे काय घेऊया? जाणार आहे हे आपलं क्रियापद आहे या वाक्यात. हे क्रियापद आता आपल्याला इंग्लिशमध्ये बनवायचं आहे. जाणार आहे या शब्दासाठी आपण वर्तमानकाळी ॲम हे घेऊया. ॲम किंवा इज किंवा आर, पण आय आहे, आय असला की ॲम, is आणि आर आयसाठी लागतच नाही. I am. जाणार आहे म्हणजेच काय अर्थ होतो की मी भविष्यात जाणार आहे. म्हणजे जरी वाक्य आपण वर्तमानकाळी ॲमने केलं तरीही आपल्याला दाखवायचं आहे भविष्यकाळ. वाक्य बनवायचं आहे वर्तमान काळात, पण आपण दर्शवतोय भविष्यकाळ. त्यावेळेला going to ही रचना वापरायची असते. ती त्या 12 काळांमध्ये येत नाही, ती वेगळी रचना आहे. going to ही रचना आपण वापरतोय. मग ती कशी वापरायची? तर आय घ्यायचा, ॲम घ्यायचा, पुढे going to. Going to ही रचना म्हणून घेतलं आपण. I am going to. Actual क्रियापद काय आहे आपलं? जाणं. जाणं म्हणजेच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो go. I am going to go, मी जाणार आहे. एवढं झालं. आय कर्ता झाला, am going to go हे आपलं क्रियापद झालं, मी जाणार आहे. परत कुठे जाणार आहे? साताऱ्याला, टू सातारा. मग आज सारखंच I am going to go to Satara. I am going to go to Satara. इथे आपण काय केलं? वाक्य बनवलं, पण कुठच्या प्रकारे बनवलं? going to या रचनेचं आपण वाक्य बनवलं. ही एक वेगळी रचना आहे जी आपल्या 12 काळांमध्ये असत नाही.
त्यावेळेला आपल्याला पहिल्यांदा इथे ॲम, वर्तमान काळ असेल तर ॲम किंवा इज किंवा आर, भूतकाळ असेल तर वॉज किंवा वर, भविष्यकाळ असेल तर will be किंवा शल बी हे घ्यावं लागतं. आणि going to ही रचना आणि पुढे जे मुख्य क्रियापद आपल्याला म्हणायचं असेल, इथे जाणं हे मुख्य क्रियापद आहे म्हणून आपण गो घेतलं. दुसरं कुठचंही जे मुख्य क्रियापद असेल ते क्रियापद V1, सगळ्यात पहिलं मुख्य क्रियापद तिथे लावायचं. ही रचना असते going to या रचनेसाठी, असं बनवायचं असतं ते वाक्य. सातारा म्हणून टू सातारा वाक्य आपलं बनलं. दुसरं वाक्यसुद्धा केलं आहे आपण वर्तमान काळाच्या रचनेत, पण वाक्यातून आपण दाखवतोय भविष्यकाळ. त्यामुळे हे वाक्य आणि हे वाक्य अर्थ सेम राहतो की मी भविष्यात कधीतरी साताऱ्याला जाईन. उद्या असेल, संध्याकाळी असेल, काहीही असेल, पण in future. I will go to Satara, सरळपणे सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. I am going to go to Satara आहे वर्तमानकाळ दिसताना रचनेत, पण ॲक्च्युली आपण बोलतोय भविष्याबद्दल. अशा प्रकारे going to या रचनेचं वाक्य. आता तिसरं मराठी वाक्य पाहूया. मी साताऱ्याला जात आहे. हां, मी साताऱ्याला जात आहे. परत वाक्याचा प्रकार कुठचा झाला? विधानार्थी वाक्य, असर्टिव्ह सेंटेन्स, विधानार्थी वाक्य. कर्ता अधिक क्रियापद ही रचना. विधानार्थी वाक्याची रचना कर्ता अधिक क्रियापद. मी हा आपला कर्ता, म्हणजेच आपण परत इंग्लिशमध्ये घेतोय आय. कर्ता घेऊन झाला. क्रियापद दुसऱ्या नंबरला घ्यायचं आणि ह्या वाक्यात क्रियापद आहे जात आहे. आता ह्या क्रियापदावरून आपण काळ ओळखायचा. मी साताऱ्याला जात आहे. आता जात आहे म्हणजे मी आत्ता जातीये. जेव्हा आपण एखादी क्रिया आत्ता करतोय, चालू क्रिया, तो काळ असतो चालू वर्तमान काळ. चालू वर्तमान काळ आहे कारण मी आत्ता जाते अशा अर्थी जात आहे असं आपण म्हणतोय. चालू वर्तमान काळ इंग्लिशमध्ये आपण म्हणतो present continuous tense. Present continuous tense. काळ ठरला आपला. आता ह्या काळात रचना कशी करायची हा पुढचा विचार करायचा. चालू वर्तमान काळ किंवा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स काय रचना असते? ॲम किंवा इज किंवा आर कर्त्यानुसार अधिक क्रियापदाला ING. Am किंवा इज किंवा आर अधिक मुख्य क्रियापदाला V1ला ING लावायचं. सो आपण तसं करूया. आय आहे म्हटल्यावर I am, I आहे म्हटल्यावर I am, त्यानंतर मुख्य क्रियापद जाणं, परत जाणं म्हणजेच V1 गो. गोला आपण ING लावणार रचनेनुसार, काळानुसार. I am going, Gola ING हा प्रत्यय आपण लावला. I am going. परत कुठे जाते? साताऱ्याला. मगाचसारखंच to Satara. I am going to Satara.
हे सुद्धा वाक्य आपलं इंग्लिशमध्ये तयार झालं. I am going to Satara. I आहे कर्ता, ॲम गोईंग झालं क्रियापद, कुठे? टू सातारा. ओके. आता अजून एक टीप महत्त्वाची, जेव्हा आपण लिहितो इंग्लिशमध्ये, जेव्हा तुम्ही लिहाल प्रॉपर नाउन्स, प्रॉपर नाउन्स म्हणजे विशेष नाम. विशेष नाम असलं की त्याचं पहिलं अक्षर नेहमी कॅपिटल काढायचं. हे रूल आहे, म्हणजे नियम आहे. सातारा हे विशेष नाम आहे आणि म्हणून पहिलं अक्षर एस कॅपिटल असायला हवा लिहिताना. त्याप्रमाणे या तिन्ही वाक्यांमध्ये पहिला एस कॅपिटल मी काढला आहे, कारण पहिलं अक्षर कॅपिटल हवं. हा एक जास्तीचा मुद्दा किंवा एक महत्त्वाची टीप जोडीला जाता जाता. I hope तुम्हाला वाक्य आजची नक्कीच कळली असतील. साधी सोपी वाक्य आहेत, पण वाक्य एक आहे आणि वेगळ्या प्रकारे लिहिलेलं आहे. काय केलं आहे? सगळ्यात पहिल्यांदा साध्या भविष्यकाळात लिहिलं आहे will go. दुसरं वाक्य भविष्यकाळीच आहे पण लिहिलं आहे going to या रचनेनुसार ॲम going to go. आणि तिसरं वाक्य चालू वर्तमान काळातलं प्रेझेंट कंटिन्युअसमधलं ॲम गोईंग. मराठी अर्थ आहेच, मराठीवरूनच आपण इंग्लिश केलं आहे आणि त्यावरून अर्थ कसा बदलतो आहे हे लक्षात येतच आहे. पहिल्या दोन वाक्यांचा अर्थ ऑलमोस्ट सारखाच आहे. तिसरं वाक्य मात्र आत्ता मी जाते अशा अर्थी चालू वर्तमान काळातलं आहे. अशीच वाक्य आपण नक्की बघत राहू. माझे व्हिडिओजसुद्धा असेच पाहत राहा. आवडले की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि thank you very much आज बघितल्याबद्दल. Bye bye.